ह्याच्यात टाकलं नट आणि नट वय टाकत नाही तर झालं. त्यांच्या 45 वाढदिवसाच्या निमित्ताने बाणगे गावातील त्यांच्या सर्व वाढदिवस गौरव समिती आणि त्यांच्या मित्रमंडळींनी अतिशय एक चांगला आणि देखणा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले हिंद केसरी, त्यानंतर महाराष्ट्र केसरी, त्यांच्या प्रेमाखातर आलेले सर्व पैलवान मंडळी, व्यासपीठावर उपस्थित असलेले बिद्री कारखान्याचे चेअरमन KP Patil साहेब, त्यांचे सर्व संचालक सहकारी, रवींद्र पाटलांचे नातेवाईक, प्रसिद्ध ॲडव्होकेट शिवाजीराव राणे साहेब, दत्ता राणे, प्राध्यापक जयंत पाटील साहेब, या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याभरातून आणि महाराष्ट्रातून रवींद्र पाटलांच्यावर प्रेम करणारे सर्व प्रमुख, त्यांचे सहकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आमचे प्रमुख कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, पहिल्यांदा रवींद्र पाटलांच्या 45व्या वाढदिवसाच्या निमित्ताने या तालुक्याचा आमदार म्हणून, राज्याचा मंत्री म्हणून, जिल्ह्याचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून रवींद्र पाटलांचं मनपूर्वक मी अभिष्ट चिंतन करतो. रवींद्र पाटील, तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा प्रकारच्या भावना मी या निमित्ताने व्यक्त करतो. रवींद्र पाटलांची एकंदरीत संपूर्ण जीवनाचा आणि चरित्राचा आढावा अनेक पैलवानांनी आपल्या भाषणामध्ये केलेला आहे की रवींद्र पाटलाच्या देहयष्टीवरनं हा पैलवान तरुणपणामध्ये कशा कुस्त्या करत असते आणि असे तरुण पैलवान किती चपळ असतात याचा अनुभव मी अनेक वेळा घेतलेला आहे. रवींद्र पाटील याचा उल्लेख चंद्रहार पाटलांनी भाषणात आपल्या केला की उपमहाराष्ट्र केसरीपेक्षा, महाराष्ट्र केसरीपेक्षा त्यांनी मिळवलेली पदकं ही फार मोठी होती. अशा रवींद्र पाटलाच्या नेतृत्वाखाली अनेक पैलवानांची जडणघडण झाली, अनेकांनी नैपुण्य मिळवलं आणि आपल्याला माहिती आहे की आमच्या शासनाने कुस्ती असेल किंवा इतर खेळामध्ये जर नॅशनल अशी जर कधी पदकं जर घेतली तर केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये शासनानं नोकऱ्यामध्ये चांगली संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा तोच फायदा रवींद्र पाटलांना मिळाला. रेल्वेमध्ये त्यांनी नोकरी केली आणि असंख्य पैलवानांना या बाणगेमध्ये आणि बाणगे परिसरातील आणि जिल्ह्यातील, वाटतं ते शाहूपुरी तालमीचे सुद्धा अध्यक्ष आहेत आणि जिल्ह्यातले सगळे पैलवान घडण्याचं काम ते करतायत. मला वाटते आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रवींद्र पाटलांच्या हस्ते या आपल्या जिल्ह्यातील, या तालुक्यातील एखादा पैलवान ऑलिम्पिक व्हावा आणि त्यांना सुवर्ण पदक मिळावं एवढी अपेक्षा या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही केली तर ती चुकीची होणार नाही. ते यासाठी जे प्रयत्न करतात यासाठी त्यांनी संपूर्ण आपलं आयुष्य वाहिलेलं आहे. त्यांच्या या सर्व प्रयत्नांच्या मागं मी या विभागाचा आमदार म्हणून, राज्याचा मंत्री म्हणून त्यांच्या मागं मी हिमालयासारखं उभं राहीन एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. आता अनेक वक्त्यांनी त्यांच्या स्वभावाचं सुद्धा वर्णन केलेलं आहे आणि ते म्हणाले की पहिल्यापासून त्यांचा बंडखोर स्वभाव, त्याचाही अनुभव मला अनेक वेळा आलेला आहे. आणि अनेक वेळा अनेक गोष्टी समजावून सांगणं, त्यांची समजूत काढणं, एखादी गोष्ट जरी मनात घेतली की त्याला पटो अगर न पटो, परंतु ती कडेपर्यंत नेणं हा त्यांचा एक स्वभाव आहे. मी त्यांना या निमित्ताने विनंती करेन की आता वय वाढत जाईल तसं माणसानं जरा थोडं समजूतदार झालं पाहिजे. संतोष बिंतोष सगळे हसायला जोरात. आणि आपल्या या उर्वरित आयुष्यामध्ये ते त्यांचं जे मुख्य एम आहे, त्यांनी जे लक्ष ठेवलेलं आहे की या विभागातील पैलवान मोठ्या पद्धतीनं नैपुण्य मिळवावेत आणि ज्याचा उल्लेख मी ऑलिम्पिक पदकाचा केला, यासाठी जे जे सहकार्य लागेल मी ते निश्चितपणाने करीन असं अभिवचन रवींद्र पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना मी करतो. परवा हिंद केसरी, मला वाटतं महाराष्ट्र केसरीची स्पर्धा झाली. चंद्रा पाटलांना मी विचारलं, खरोखर त्या मोहोळनं त्या राक्षाला पाडलं होतं काय? तर ते म्हणाले पाडलेलं नव्हतं. मग चंद्रहार पाटलांनी स्वतः कुस्ती ठेवली होती. ते म्हणाले जो पडला तो आला नाही. मी म्हटलं का आला नाही? ते म्हणले मलाही अजून काय आलं नाही. म्हणजे ती जी कुस्ती झाली ती व्यवस्थित झाली नाही अशी समजूत या सगळ्या पैलवानांची मनाला पटलेली होती. टीव्हीत सुद्धा आम्ही बघितलं होतं, ते काय खांदा टेकलेला नव्हता, बरोबर गेले. आणि म्हणून चंद्रहार पाटलांचं मन हे खवळून उठलं बंडखोर, आणि त्यांनी त्याची कुस्ती लावायचं ठरवलं, बक्षीस द्यायचं ठरवलं. परंतु तो कुस्तीला तो पैलवान झाला नाही. वास्तविक त्या कुस्तीमध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं असतं. परंतु अशा पद्धतीचे पैलवान, आता क्रिकेटमध्ये काय होते की थर्ड अंपायर असतोय, ते बरोबर व्हिडिओग्राफी करून ते लगेच टाकून ते करते. ह्याच्यात का होत नाही असं? मग मला काय कुस्तीचा अनुभव नाही, मी काय पैलवान नाही. परंतु माझं माझं कुस्ती झाली तर ती निर्दोष झाली पाहिजे, कुणावरही अन्याय होता कामा नये, पंचांचे अचूक निर्णय पाहिजेत. आणि त्यावेळेला जो पैलवानानं पाय मारला काय लाथ ती बरोबर नाही, अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत. वाटतं रवींद्र पाटील या सगळ्या गोष्टी पुढे लक्षात घेऊन या पद्धतीनं आपल्या कुस्तीचं संपूर्णपणानं आपले पैलवान घडवतील. खेळाडू कुठल्याही खेळातला असला तर खिलाडी वृत्ती ही माणसाच्या अंगात पाहिजे आणि त्या दृष्टीनं रवींद्र पाटील यांचे सगळे सहकारी प्रयत्न करतायत. या ठिकाणी 1 कोटी 2 कोटी खर्च करून त्यांनी क्रिकेटची प्रबोधिनी करायचं ठरवलं होतं. तो जागेचा प्रॉब्लेम आला, मी 1 कोटी रुपये खर्च म्हणजे मंजुरी केले होते, तो जागेचा कोर्टात गेला आणि ती जागा आणली. परंतु पुन्हा ते नव्यानं जर काय तसं करणार असतील तर अशी एक क्रीडा प्रबोधिनी कुस्तीची करण्यासाठी मी निश्चितपणे त्यांना सहकार्य करेन याचा विश्वास मी या निमित्ताने देतो. त्यांच्या या 45व्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी स्नेहबंधाचा लाभ घेऊन जावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.